कडक कडक साईज आहे.
तुझा तुझा करा आणि
तर मित्रांनो पाहू शकता इंडियन रॉक python आहे.
बाबू कुठं चालला होता? ह्या टायमाला कुठं आले हे रे? अरे तोकडी शेपटी आहे जी.
हो हो कडक.
फुगे.
का अजगर आहे?
हो
दादा हुकान ना गाडीला आहे ती, गाडीला आहे ती हुकान.
बघ. वा ते भुकाल हात.
पिंट दा.
हे भुकाल.
अरे बापरे,
शेपटी तोकडी आहे.
तुटले काय?
अरे बोल शेपटी का बा जाडी लागते मला.
मी पहिल्यांदाच बघतोय अजगर एवढा चालाक असतो.
चालक असतात ते. त्याचा तो
एक नंबर वैभव. थांबा थांब, तसाच थांबा.
तो अटॅक आता तो उडी मारायला बनव.
हो हुलकवणी दे ना त्याला जरा, अटॅक मोमेंटमध्ये आहे.
बाबा
शेप
मित्रांनो, जेव्हा हा शेपटी आला होतो तेव्हा अटॅक मुवमेंट मध्ये असतो. आता तो घाबरलाय.
आलाय तो, आलाय. हा आलाय आलाय.
वास येते काय बोलले बघ, हे आहे ना, काहीच नाही रे वास.
क्लिअर आहे ना?
हम्म.
तर पाहू शकता इथं वस्तीजवळ आहे, पूर्ण वस्तीजवळ.
हॅलो बोल.
हे पकड वैभव त्याला, चल.
मोठा आहे तर मग
सहासष्ट फूट आहे सांग.
तिथपर्यंत पोहोचते वाटतं पेट्रोल पंपापर्यंत.
<laughs> आणि तुम्हाला आता पकडण्यात येणार आहे.
हम्म. अटॅक करेल मला टच केला.
साल्या माझ्याजवळ आणू नको नालाय का? नाही नाही वैभव ना, आता तू माझ्याजवळ नको रे आणू.
समोर कसं कुठं बघतो?
ले तुला आमदार हेड कॅच कर आणि घे चल.
नाही नाही खूप तेजीच आहे.
<laughs> त्याच्यासाठीच बनवले वाटतं.
अरे त्याची शेपटी
पिंटर हा मोबाईल तरी पकड. अरे हा बा हा
नाही ना.
हा कशाला आणलास रे याला? खूप अग्रेसिव्ह आहे मित्रांनो, पाहू शकतो. ए जाळ्यात जाईल बघ.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
कसं ठेवलं ना?
मुंडी आली.
हे तिथंच हेड कॅच कर वैभव.
हे काय काय काटे काय किती
अरे ती सेफ्टी नाही हो मेन.
भरपूर नाचवतोय मित्रांनो, पाहू शकता, कारण ते शेपटी शॉर्ट आहे खूप.
आपले
आणि सर्पमित्र स्वप्नील पण आलेले आहेत, बर्थडे बॉय.
बर्थडे झाला.
हे हे तो भरपूर ॲग्रेसिव्ह मोठा शहाण्यासारखा जातोच तो.
आधी मोबाईल पकडे.
ए तू घे रे वैभव, चल.
डायरेक्ट
घोणस घोणस सारखा आहे वैभव ने.
हुशार आहे.
मित्रांनो पाहू शकता स्वप्नील दादा आपले आलेले आहेत, जेवणाच्या ताटावर उठून आलेले आहेत.
त्या गावात बघ कसला वाईट कसं चाललंय.
हे पकड वैभव, पकड चल. अरे नको ए बाबू, जाम ॲग्रेसिव्ह होता.
पिशवी घे, पकडू काय आता, हेडकॅच करू.
चल पकड चल.
हो
नाही बघत पिशव्यां चल.
बाबा बाबा.
अरे वा वा वा,
अरे सापासारखा माणूस करतो, साप आहे का अजगर?
ऍक्टिव्ह आहे ते.
कुठं होता?
अरे अजगर आहे रे.
इथं
असा ताटमान मग अजगर असेल ना, बारीक आहे ना.
अरे सेफ्टी बारीक आहे हो तुझी.
पकड रे त्याला. डोकली पकड रे.
हो नामन आहे.
आम्हाला टाइम होत आहे.
तो कसं हे करतो. अब कहा जाएगा रे तू?
थोडं पुढं.
मान दाबू नका बाबू, दोन्ही व्यवस्थित गोल पकड मान.
आटे वो कसा मारतोय लॉक करायला.
अरे तुझी शेफ्टी नाही हो,
म्हणजे हा मोबाईल आहे.
पिशव्यांचं आता
सेफ्टी सेफ्टी कट आहे.
अरे हो हो हा मोबाईल.
पिशवी बघ, चल पिशवी बघ.
ती लागलं वाटतं.
माती गेले.
माती गेली तोंडात.
हे दात असे क्रॉस असतात तो, ते निघत नाही.
इथे काय खाल्लेलंच आहे रे त्यांनी, खाल्लाय म्हणून पोट गाभारा बघ कसं.
दात पाहिजे. पुढे हे बघ, दिसत नाही. हे हे असे आहेत ते.
मग तेच फाडतात तो.
बोटा चांगल्या भरती ना
तू खाशील का उद्या?
ऐराच्या.
कोण होता? मीर होता ना.
खाली खाली ठेव.
खाली ठेवा. हा इकडे घ्या अजून.
दोन
दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा.
आवाज बघा. हे प्रीतमचा कॉल येते. वैभवदा हल्ली, वैभवदा वरती येतोय, या साईडला येतोय.
जा दादू, या पांडू, जा लवकर जा.
हे जा लवकर ये.
हा ना ना. बाहेर घे आणि हेडकेच कर ना मग.
कुठं आहे?
ठीक आहे, बाटली बिटली हवी भरायला.
नाही ना, हाय. हं? दिवड आहे दिवड. चला रेस्क्यू. नाही नाही तूच चल. पकड पकड, लीट पकड, उड्या मारते तो बघ. पकड पकड त्याला पकड.
बर बर ठीक आहे.
तो भरणीतच गेला.
अरे तुझ्या व्हिडिओ मध्ये मला
अरे तो बघ, तो उड्या मारतो.
उड्या मारता आम्हाला घाबरलो आम्ही. त्याला कोण आणि कोण नाही.
तो बघ.
शिकवतात काय ना?
हो, शिकलाय ते.
शिकलाय पण तो काय
धर सोबत रात्री धर याला.
घाबरतोय.
घाबरतेस का त्याला?
बघ डायरेक्ट निशान त्याच्यावर नाही.
हा, याला बघ. हा
घाबरला, घाबरला तो, घाबरला तो.
हा विष असतो याला.
बिनविषारी, पण याचे दात अडकून राहतात.
हा
जर बाईट केला ना तर दात अडकून राहतं, गँगरिंग होऊ शकतो.
हा, पकडून ठेवतो.
दा दात अडकून तोडतं, आतमध्ये टाकतं आणि सोडतं.
हा.
ठीक आहे, बॉटल घे,
ठीक आहे.
बघू दे कसा भरतेस. हा नाही, हा सोड. पाटणा टोक, पाटणा टोक, तू जाणार नाही तसा.
भारी आहे.
हा, हो, तो उड्या बघ कसा मारल. हो आ.
अरे झाडावर असतो तो ना.
हा, नाही, दिवड आहे तो. हा हो, चालतंय कसा.
आता देश तोच ग्रुपला टाकला त्याचं नाव बोलता.
नाही, हे वाकडे तिकडे जातात हो.
दोन्ही पण दे. नाही ब ब अब हा गेला हे.
का ना काय घेतलं का?
अजगर आहे हा.
घोडे मोठी आहे.
अरे हे शेपटी नाही हो.
का तुटले? कशी काय? कधी तुटले? सर्वात डेंजर.
हे तिला नको वैभव, राहू दे तिला.
तू गेला बघ. एवढीच साईज आहे.
जायला.
अरे, बुलडोजर लागली रे.
ह्याला हे पकड ओंकार, पकड जरा.
हम्म.
तिघं पण इकडेच गेले, त्याला खातील हो दिवाळ.